काढले, क्रूरतेने मारले, शरीराचा एक भाग नाही ज्या ठिकाणी जखमा झालेला नाहीये. हे सगळं पाहून
सर्व गोष्टींची उच्चस्तरीय चौकशी सुरू आहे. सर्व उच्चस्तरीय अधिकारी, मोठे पदाधिकारी अधिकारी त्या ठिकाणी चौकशी करतायत. यातून सर्व समोर येईल. पण तरीही सर्व प्रथमदर्शनी हे बघता त्यांचा राजीनामा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी मिळून एकमताने हा निर्णय केलेला आहे.
त्यांना सहआरोपी केलं पाहिजे अशी देखील मागणी होती.
या प्रकरणाची संपूर्ण माहिती असताना सुद्धा
त्यांना सहआरोपी
चालेल.
मुख्यमंत्र्यांनी विलंब का केला
सहआरोपी केलं पाहिजे.
मला मला
सर?
आमदारकीचा सुद्धा राजीनामा घेतला जावा.
सर, या घटनेची संपूर्ण माहिती असताना सुद्धा
मला वाटतं वाटतं या संदर्भामध्ये सर्व अधिकार सर्व अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आहेत. ते या संदर्भामध्ये निर्णय करतील.
खंडणीचा खंडणीमुळे हे
राजीनामा घेतला पाहिजे होता, राजीनामा घ्यायला उशीर झालाय.
नाही, मला या बाबतीमध्ये काही जास्त सांगता येणार नाही, पण मला वाटतं चौकशी अंती सर्व आता समोर वस्तुस्थिती समोर आली, त्यामुळे हा राजीनामा घेतला गेला असावा.
मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना बीडची
अजून
हिंदी में जानना चाहेंगे.
परिस्थिती सुधारवली जाईल का?
हा,
बीडची परिस्थिती सुधारवली जाईल का?
निश्चित माननीय मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री आहेत, अतिशय बारकाईने ते त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये लक्ष घालतायत. कायदा सुव्यवस्था तिथल्या ठिकाणी कायम राहिली पाहिजे, कुठे असे प्रकार अनुचित प्रकार घडता कामा नये या संदर्भामध्ये ते अतिशय स्वतः लक्ष घातलेलं त्यांनी आहे.
लोक घाबरून पुढे आलेले नाहीयेत,
मुख्यमंत्र्यांना संपूर्ण माहिती असताना सुद्धा
हिंदी में जानना चाहेंगे
लोक घाबरून पुढे आले नाही तक्रार द्यायला.
घटनेची संपूर्ण सर
अशा
धनंजय मुंडे का क्या
घटनेची
अनेक प्रकरणं आहेत,
कहना चाहते हैं सर? हिंदी में, हिंदी में
घटनेची
जवळपास एकशे नऊ प्रकरणं आहेत
सर, हिंदी हिंदी में ही.
सर
ज्याच्यामध्ये लोक पुढे आले.
धनंजय मुंडे का इस्तीफा लिया गया, क्या कहना चाहते हैं सर?
घटनेची संपूर्ण माहिती असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी विलंब का केला, कारवाई करत, असा एक सवाल उपस्थित.
अजिबात विलंब कुठे झालेला मला असं वाटत नाही. सर्व चौकशी अंतीच हे शक्य होतं आणि आता शक्य नव्हतं, पण आता प्रथमदर्शनी सर्व चौकशी या ठिकाणी प्रथमदर्शनी अजून मी म्हणेल, पण ही झाली असताना या संदर्भावर निर्णय घेण्यात आलेला आहे.
सर, हे कुठेतरी तुमच्याकडे आधी
मुख्यमंत्री मागच्या वेळेस बोलले होते
बस बस बस.
सर फोर्टी
दखल झाली नाहीये.